नंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता काव्या आणि पार्थ ही घटस्फोट घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा त्यांना विचारलं जातं, किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला? काव्या म्हणते, ते कोणी लक्षात ठेवणार, माहिती नाही आहे किती दिवस झाले आहे ते. त्यावरती लगेच पार्थ म्हणतो, आमच्या लग्नाला 1 महिना आणि 28 दिवस झाले. त्यावरती ती वकील जी असते ती खूप इम्प्रेस होते आणि म्हणते, असा नवरा मिळणं खूप रेअर आहे, तुम्ही खूप लकी आहात काव्या, तुम्हाला पार्थसारखा नवरा मिळाला आहे. कारण की पुरुषांना स्वतःची बर्थडे, बायकांच्या बर्थडे असं काही लक्षात राहत नाही. यांना बघा 1 महिना 28 दिवस लक्षात राहिला आहे, तुम्ही खूप लकी आहात. काव्या म्हणते काय? त्यावरती ती म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्ही जर लकी स्वतःला मानत असतात तर आज कोर्टाची पायरी चढलाच नसतात ना, डिवोर्स घ्यायला आलाच नसतात. त्यावरती पार्थ म्हणतो की मला माझ्या बायकोला धरून, बायकोच्या हाताला धरून देवळाची पायरी चढायची होती, परंतु भक्ती ही अशी भक्ती आणि लग्न हे असं जबरदस्ती करून करता येत नाही, मला कोर्टाची पायरी चढावी लागली. तर तुम्हाला का डिवोर्स हवा आहे असं काव्याला विचारतात, परंतु काव्याकडे एकही आन्सर नसतं की का डिवोर्स हवा आहे. काव्या म्हणते हे खूप घोरतात.